दुपारनंतर ढगाळ हवामान झाल्याने सोलापूरच्या तापमानात रविवारी तब्बल 5 अंशांनी घट झाली. शनिवारी शहराचे तापमान 42.3 अंश होते. रविवारी त्यात घट होत तापमान 37.4 अंश नोंदले गेले. दुपारच्या सुमारास काही भागात पावसाच्या सरी कोसळल्या. एप्रिलच्या पंधरवड्यानंतर शहराचे तापमान 40 अंशांच्या पुढेच होते. 10 मे रोजी तापमान 39 अंश झाले. 11 मे रोजी पुन्हा तापमान 42 अंशांच्या पुढे गेले. यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वात उच्चांकी तापमान 44.4 अंश सेल्सिअस नोंदले गेले. 5 मे रोजी या तापमानाची नोंद झाली होती. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी 6 मे रोजी सोलापूरच्या तापमानाचा पारा 44.1 अंश सेल्सिअस झाला होता. शनिवार 12 मे रोजी तापमान 42.4 अंश होते. रविवारी दुपारपासून ढगाळ वातावरण तयार झाल्याने आणि पावसाचा शिडकावा आल्याने सायंकाळी हवेत गारवा निर्माण झाला होता. सोलापुरात 15 मे पर्यंत अवकाळी पाऊस हजेरी लावेल. या कालावधीत ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.